राज्यातल्या 43% सार्वजनिक उपक्रम सध्या तोट्यात आहेत. 9% महामंडळ ना नफा न तोटा अशा स्थितीमध्ये आहेत आणि महामंडळांचा हा तोटा 50,000 कोटींच्या वर आहे. महामंडळ सरकारसाठी पांढरा हत्ती ठरलेली आहेत असं हे सगळं चित्र दिसतंय. तोट्यातली ही महामंडळं बंद करण्याच्या सल्ल्याकडे सरकारनं दुर्लक्ष केलं आणि त्यामुळे राज्यातली एकूण 110 पैकी 43 महामंडळं ही तोट्यात आहेत, तर 9% महामंडळं ना नफा ना तोटा अशा स्थितीमध्ये असल्याचं हे वास्तव आहे. विशेष म्हणजे तोट्यातल्या या मंडळांना 50,000 कोटीहून अधिकचा तोटा झालाय, त्यामुळे ही मंडळं सरकारसाठी अक्षरशः पांढरा हत्ती ठरतात. देशातल्या सर्व राज्यांच्या वित्त सचिवांची 2 दिवसांची एक परिषद नुकतीच पार पडली आणि यामध्ये महाराष्ट्राच्या वित्त सचिव, वित्त व कोषागार या विभागाच्या डॉक्टर रिचा बागला यांनी राज्यातल्या वित्तीय सुधारणांबाबत सादरीकरण केलं. 2022-23 या आर्थिक वर्षापर्यंत राज्यात विविध 110 सार्वजनिक उपक्रम किंवा मंडळं ही कार्यान्वित होती. त्यानंतर गेल्या 2 वर्षात ही संख्या जवळपास 132 इतकी झाली आणि 2022-23 या वर्षातल्या अस्तित्वात असलेल्या 110 पैकी 52 महामंडळांची एकूण वार्षिक उलाढाल ही 1,22,000 कोटी एवढीच होती आणि त्याच काळात 40 महामंडळांची वार्षिक उलाढाल ही काहीच नव्हती अशी ही आकडेवारी सादर करण्यात आली आहे. तर ही महामंडळ नेमकी कोणती आहेत ती एकदा आपण पाहूया. महाराष्ट्र रस्ते विकास तोट्यातलं महामंडळ आहे. राज्य परिवहन म्हणजेच आपली सगळ्यांची ST तोट्यातलं महामंडळ आहे. महाराष्ट्र वस्त्रोद्योग मंडळ हे सुद्धा तोट्यातलं महामंडळ आहे. महानिर्मिती कंपनी तोट्यातलं महामंडळ आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस वे लिमिटेड, खरं तर लाखोंचा टोल वसूल करून सुद्धा हे महामंडळ अजूनही तोट्यात आहे. आणि आता आपण पाहूया फायद्यातली कुठली महामंडळ आहेत. तर महाराष्ट्र औद्योगिक विकास म्हणजेच MIDC सारखी जी महामंडळं आहेत, मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण MMRDA फायद्यातलं महामंडळ आहे.
Zee 24.